सर्वांना जय शिवराय. Welcome to Sunayana vlogs. आणि आज आहे हरतालिकेची पूजा आणि आज हरतालिकेची पूजा झालेली आहे, कारण उद्या आपले गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत. आणि तसंच मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं की मी माझी हरतालिकेची आजची पूजा तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तुम्हाला आजची पूजा दाखवते. ॲक्च्युली तुम्ही माझा अवतार बघत असाल, साडी नेसली आहे मी आज. <laughs> हे काय बोलायची गोष्ट नव्हती, कारण की मी जस्ट आपली बोलले, कारण की काय साडी तर नेसायलाच हवी आहे. आता आपले 10 दिवस सण आहेत, बाप्पा घरी येतात आहेत, रोज आरती भजन कीर्तन चालू होणार आहे, त्यामुळे आपण व्यवस्थित तर राहिलंच पाहिजे, बरोबर आहे की नाही? तर चला तुम्हाला आता मी हरतालिकेची पूजा पहिले दाखवते माझी. हे बघा, हरतालिकेची अशी मस्त आज सकाळी सकाळी पूजा झालेली आहे माझी. ओके, आमचे साईबाबा बघा, परत आमचे स्वामींची पूजा झालेली आहे सकाळीच. सकाळी सकाळी सगळ्या देवांची पूजा करून मग हरतालिकेची पूजा. ॲक्च्युली असं झालं मला, ह्यात बघा तुम्हाला दिसत असेल वाळूच भेटली नाही, नाही तर माझी दरवेळेस वाळूची पिंड असते, पण यावेळेस काय मला वाळू मिळालीच नाही, त्यामुळे मग मी आपली अशीच हरतालिकेची पूजा केली. मला ते एक थोडंसं असं हे वाटतं मनातून की बाबा एखादं मिस झालं, मिस झालं. मी वाळूची पिंड करत असते, त्यामुळे मला यावेळेस वाळू भेटली नाही. किंवा मला कसं झालं, मी बाहेर पण विचारलं पण वाळू नाही आहे, ते काय क्रेसेंट का क्रेसेंट काय ते घेऊन जा म्हणतात, तर ते कुठून घेऊन जाऊ? बरं विकतची पण घ्यायची म्हटलं तर काल मी बऱ्याच ठिकाणी विचारलं तर वाळू नव्हती. मग मी हरतालिकाच पूजली, आज हरतालिकेचीच पूजा केली. आणि माझा अवतार बघत असाल तुम्ही. ॲक्च्युली सकाळपासून काम चालू होतं आमचं, सगळं आवराआवरी घरातली, झाडलोट पुसणं. तुम्हाला रांगोळी पण दाखवते मी रांगोळी कशी काढली. हे बघा, आज मी अशी सिंपल आणि सोबर आणि छोटीशी अशी रांगोळी काढली आहे. हे बघा, आणि हे जरा दारात फुलं वगैरे मला सवय आहे ती ठेवायची. बघितली माझी रांगोळी पण अशी मस्त सिंपल आणि सोबर आणि म्हणजे मला अशी आज मी सिंपल काढली रांगोळी. म्हटलं की आज खूपच उशीर झाला होता मला, कारण रात्री 3 वाजले होते आम्हाला झोपायला. आमचं डेकोरेशन खूप कमी वेळात आम्ही केलेलं आहे आणि अजून पण थोडं राहिलेलं आहे, ते आता फायनल टच करणार आहे आम्ही. आणि त्यामुळे मग आम्ही रात्री 3 वाजता झोपलो आहे आणि मी सकाळी लगेच 5 वाजता उठले.
कारण की मला घरातलं खूप काही आवरायचं होतं. सगळं पसारा पसारा अख्ख्या घरात पडलेला होता. त्यामुळे मग मी काय केलं, लवकर उठले, सगळं सगळं आवरलं. 10 वाजेपर्यंत पूजा पाठ वगैरे सगळं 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 आवरून झालं माझं. आणि आत्ता जरा फ्रेश. त्यात आज माझा उपवास आहे, त्यामुळे उपवासाचं असं झालं आहे की मी उपवासाचं काहीच खाल्लेलं नाही आहे आत्तापर्यंत. फक्त दोनदा चहा पिला आहे. मी चहा ॲक्च्युली पियत नाही, पित्त होतं म्हणून, पण आज पिला कारण की आज माझ्याकडे पर्यायच नव्हता. मला खूप असं नाही का लेझी लेझी वाटत होतं, कारण की झोपले होते उशिरा, उठले लवकर, त्यामुळे खूप लेझी वाटत होतं. त्यामुळे मी आता चहा केला गरम गरम आणि चहा पिला. म्हटलं चला आता व्लॉग काढूया आणि तुम्हाला आमची पूजा पण दाखवूया, म्हणूनच व्लॉग चालू केला होता. तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझी पूजा कशी वाटली. आणि दुसरी गोष्ट म्हणताना चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.